तीन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रवाना क्वाड नेत्यांच्या चौथ्या शिखर संमेलनात होणार सहभागी विविध नेत्यांशी घेणार द्विपक्षीय भेटी न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भविष्यविषयक शिखर परिषदेलाही पंतप्रधान करणार संबोधित आजच्या आंतरराष्ट्रीय किनारी स्वच्छता दिनानिमित्त मुंबईत जुहू इथे स्वच्छता मोहीम आयोजित राज्यपाल मुख्यमंत्री यांच्यासह केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांचाही सहभाग पर्यटन वाढीसाठी किनाऱ्यांचं महत्त्व अधोरेखित करत राज्याला लाभलेली सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी स्वच्छ राखण्याच्या कर्तव्याची मुख्यमंत्र्यांनी करून दिली जाणीव नैसर्गिक साधनसंपत्तीचं प्रदूषण टाळण्याचे प्रयत्न मिशन लाईफद्वारे होत असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांचं प्रतिपादन प्लॅस्टिक पुनर्वापरासाठी अर्थसहाय्याच्या मार्गदर्शक सूचना केल्या जारी पुण्यात डिसेंबरपर्यंत दीड लाख कोटी रुपयांची कामं सुरू करणार विविध रस्ते विकास प्रकल्पांच्या भूमिपूजनप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आश्वासन भारतीय हवाई दलाचे नवे प्रमुख म्हणून एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती आणि चेन्नईत सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत भारताच्या पाचशे पंधरा धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना दिवसअखेर बांगलादेशच्या चार बाद एकशे अठ्ठावन्न धावा